सुखाचा आगर कुठे आहे? कुठे आहे सुखाचा आगर? कवी महाराज तुकोबर ऐका, ज्ञानोबरायांनी सुद्धा सांगावं, सर्व सुखाचे आगरा बाप रखुमा देवी. आणि ज्यावेळी याला पाहिलं ना, अशी अवस्था झाली, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. साधू संतांनी सांगावं महाराज, देवाला बघितलं, आता देव काय विसरू शकत नाही. माईबाप, ही अवस्था कधी प्राप्त होते? ज्यावेळी एका भक्ताचं देवाबद्दल माईबाप प्रेम निर्माण होतं. देवाशिवाय
भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा. भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा. अभिमान नवा तया माझे, अभिमान नवा तया माझे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा. ज्ञानाबरोबर भक्ती पाहिजे देवा. नुसतं ज्ञानाला हात तर माईबाप अहंकार आमच्या सोबत आलाच म्हणून समजा, परंतु अहंकाराला बाजूला ठेवायचं असेल तर आमच्या ज्ञानाबरोबर आमची भक्ती पाहिजे महाराज. ठीक आहे ना? संसार करायचा असेल तर महाराज एकट्याचं काम आहे का? संसारामध्ये दोघं एकत्र लागतात. गाडीला दोन चाकं असतात, एका चाकावरती गाडी चालत नाही, त्याला दोन चाकं असतील तर गाडी छानरित्या पुढे जाते. तसं संसार करताना पती आणि पत्नी दोघंही छान चालले पाहिजे, तेव्हा संसारही छान होत असतो. आणि परमार्थ करायचा असेल तर देव आणि भक्त ही दोन चाकं सुद्धा सुंदररित्या चालली पाहिजे, त्यावेळेस महाराज परमार्थही छान होतो. आणि याच भक्ताकडं माईबाप ज्ञान आणि वैराग्य, ज्ञान आणि भक्ती ही दोन चाकं सुद्धा सुंदर असली पाहिजे, त्यावेळी त्याच्याकडून परमार्थही छान होतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्ञान मिळालं, भक्ती आली आणि त्या भक्तीमुळे.
मायबाप आमच्यामध्ये देवाबद्दल प्रेम निर्माण झालं आणि हे प्रेम महाराज आम्हाला नामस्मरणाची गोडी आणून द्यायला उपयोगी पडलं. आणि एकदा का नामाची गोडी लागली की मायबाप भक्त झालाच वेडा. कशाचा? नावाचा. आणि या नामानं महाराज देवाला आपलंसं करायला तो वेडा होत असतो. अशा वेळी वाटतं नाही, माझा भक्त माझ्या समोर असला पाहिजे. भक्ताला वाटतं मी माझ्या देवाजवळ असलो पाहिजे. ज्ञानोबारायांना तीर्थयात्रा करायची होती महाराज, समाधी घेण्याच्या आधीचा प्रसंग. आता आम्हाला तीर्थयात्रेसाठी जायचंय, परंतु ज्ञानोबाराय सांगतात की एकटं जाण्यापेक्षा जर नामस्मरण भक्ती आपल्या सोबत असेल आणि या नामाला जर आपल्या सोबत घेतलं तर तीर्थयात्रा अजून सुंदर होईल. परिणाम असा झाला, ज्ञानोबारायांनी साक्षात देवाला विचारावं, देवा मला तीर्थयात्रेसाठी जायचंय, परंतु ही तीर्थयात्रा एकटं करण्यापेक्षा मी नामाला माझ्यासोबत नेऊ का? हा प्रश्न माझ्या माऊलींनी साक्षात पांडुरंग परमात्म्याला विचारलं. परंतु ज्यावेळी महाराज देवानी हो म्हणून होकार दिला त्यावेळी महाराज देवाच्या डोळ्यातनं पाणी सुरू होतं. त्याचं कारण एक आहे, कारण देव हा नामदेवांशिवाय राहू शकत नव्हता. कारण नामदेवांचं प्रेम हे इतकं श्रेष्ठ होतं महाराज की नामदेव 4 ते 5 वर्षाचे असताना देवाला जेवण चारल्याशिवाय माझे नामदेव.
नैवेद्य हाती.